Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज चौदा एप्रिल आहे आणि ज्या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत असतो, तर अशी आमची चौदा एप्रिल बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती आहे. तर ती आम्ही कशी सेलिब्रेट करणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर ह्या अशा मी ही माझ्या आईने मला साडी घेतलेली आहे. तर या
आणि हा माझ्या आईने मला ड्रेस घेतलेला आहे, म्हणजे ह्या आईने,
म्हणजे मम्मीने, म्हणजे हिला
मम्मा, हा मम्मीने,
म्हणजे हिला.
हिला मी घेतली आणि मला माझ्या आईने, हिला हिच्या मम्मीने घेतली आहे आणि मला
हा. आणि माझ्या मम्मीच्या मम्मीला तिच्या माझ्या मम्मीला तिच्या मम्मीने घेतली.
हां. तर अशी माझ्या भार्गवीचा पण छान ड्रेस आहे. तर आम्ही पटकन रेडी होतो आणि कसं काय सेलिब्रेशन करणार आहे ते तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि आता आम्ही रेडी होऊ.
हो.
हे गाईज, तर तुम्ही पाहू शकता आम्ही आता रेडी आहोत. तर कशी झाली आमची ही तयारी, माझा हा लुक. ही माझ्या आईने वे हा साडी मला घेतली नवीन, पण मला ब्लाऊज शिवायला वेळच नाही मिळाला आहे. सो सो ब्लाऊज शिवायला मला वेळ नाही मिळाला आहे. आईने साडी घेतली पण सो हा मी माझ्या दुसऱ्या साडीवरचा साडीवरचा ब्लाऊज वेअर केला आहे, पण छान दिसते. तर माझा हा लुक कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. आणि आमची मी पूजा मांडणी दाखवते. पूजा मीन्स मी बाबासाहेबांना दीप प्रज्वलित केलेत. ये शाहू, ही मी गुलाबाची फुलं अशी मस्त छान आणि त्याच्यामध्ये मोती सोडलात पाण्यामध्ये, सो ते पण एक छान वाटतं. आणि हे इथे आता मस्त बाबासाहेबांसमोर असा छान हार्ट काढलाय मी. असं पूजा सकाळीच झाली होती आमची आणि आता पुन्हा संध्याकाळी मी दीप प्रज्वलित करून आम्हाला आता मिरवणुकीत जायचंय. तर ह्या माझ्या अशा लेकी रेडी आहेत.
ही माझी आई पण रेडी आहे.
आणि लगेच पदर
आई हा आई पण व्हाईट आणि ब्ल्यू.
यो करा यो.
यो काय पण ना, माझ्या आईला काय पण बोलायला नको लो. चला आता मी दाखवते तुम्हाला काहीतरी. बाबासाहेबांची ही प्रतिमा आहेच आणि हे सुद्धा मूर्त्या सुद्धा आहेत. काही गोष्टींची आठवण राहून जाते, जसे हे माझ्या आई पप्पांकडनं तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती. हे माझ्याकडे फोटो होते, पण हे आई पप्पांकडचं आहे माझ्यासाठी. जे आम्ही असं काही असलं की दीप प्रज्वलित करताना त्यांची इथे स्थापना करतो. आधी ते तिथे असतात, मी इथे करतो. तर आता सगळे आम्ही रेडी आहेत. आता आम्ही विहाराकडे जातो. डीजेचा आवाज येतोय.
आणि आम्हाला लेट झाले नेहमीप्रमाणे.
हां,
चला
शाहूचे पप्पा नाही आले, कामावर आहेत, ते येतील. ते म्हणाले तुम्ही व्हा पुढे, मी आल्यावर लगेच येतो.
विहारात म्हणजे आपण आता आत्याकडे जाऊ थोडेसे दोन तीन फोटो काढायला.
हां, अजून फोटोशूट बाकी आहे आमचं.
फोटो काढायला फोटो गाईस.
Okay okay.
मला चला.
माझी ही छोटी लेक लय क्यूट दिसते आज ना.
छोटी लेक थोडीशी जाडी लेक पाहिजे होती.
नाही राहू दे राहू दे, भारी दिसते. हां, फक्त जरा जाडी झाली तर जास्त भारी दिसेल. हां,
न्यूजवाला होता ना, त्यांना तुझी या घ्यायला लावला असता. तेव्हा घ्यायला सांगते.
शाहू बांधते का का आताकडे जाऊन येते? बांधते काय ग रवीना, बरी आहे का? ए माझ्याकडे दाखवते ना. हाय कर हाय.
हाय.
आलेलो आहोत आमच्या ताईंकडे. ताई रेडी आहे. ताई इकडे इकडे. ताई, ताईंच्या मुलाने ताईंना कमेंट दिलेली आहे की त्या नर्स दिसतात, पण असं नाहीये. पहिल्यांदा मला जाम ब्लाऊज आवडलाय ताई, मस्त दिसतात.
छान आत्या, छान.
माझा फोटो काढ किंवा एखादी पटकन व्हिडिओ घे, नाहीतर घ्या.
श्रावणी, जरा गच्च बसव ग जरा, या लूज झालंय मला जाम.
जाऊ पण घेतला.
हास हास.
नाच ना.
H K style, H K style, H K style, H K style.
तुझा पोऱ्या कुठे आहे? रॅली सोडून घरी आलेली आहे, कारण आपली सेल्फी स्टिक घरी राहिलेली आहे आणि ती नसेल तर व्हिडिओ छान होणार नाही.
D J Sumit. Style.
आपण नाचू इकडे.
आंबेडकरांचं आवाज आहे, आवाज जोरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
तुझी मम्मी मम्मी मम्मी.
H K Sumit.
गावाच्या कमानीवर येऊन आता रॅली थांबलेली आहे आणि आता सार्वजनिक वंदना घेतली जाईल आणि मग पुन्हा परतीकडे.
जनांचे उद्धार करते, भारतातील स्त्री जातीचे उद्धार करते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य या देशामध्ये पुन्हा एकदा व या देशाला संविधान कशी दिली जाईल याबद्दल याची तरतूद करणारे आपल्या सर्वांचे उद्धार करते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदरील जयंती साजरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हॅलो, धन्यवाद साहेब, तुमच्याच सहकार्याने ही जयंती शांततेत पार पाडत आहे. आपल्याकडून दोन शब्दांची.
अं, आपली मिरवणुकी पाच वाजता चालू होणार होती. वेळेच्या म्हणजे एक एक तास जरी लेट सुरू झालेली असेल तरी सुद्धा वेळेच्या पहिले तुम्ही मिरवणूक एकदम शांततेने कुठेही गदारोळ न करता सर्वांना सहकार्य करून एकदम शिस्तीमध्ये तुम्ही पार पाडलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही नारपोली पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटेल सुरुवात करतो.
उद्या ज्येष्ठ समाजसेवक अरुण जाधव या संतोष जाधव यांनाही विनंती करतो स्टेजवर यायचे. या सर्वांच्या मार्फत आपण आपल्या जयंतीचे अध्यक्ष तेजस जाधव यांचा सत्कार करणार आहेत. संतोष जाधव
हे असे फटाके वाजले की आमचे असे आवाज जातो ना, मग आम्ही असे बाजू बाजूला येतो, साईड साईडला येतो.
मान सन्मान स्वीकारायचा आहे. सर्वांनाच विनंती आहे की ज्या शक्य होतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आता ये ये ना, ये ना. जाधव यांनाही धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी त्यांचा दोन शब्द मांडला होता.
ही माझी मामी आहे, अं, गावातली आहे, गाववाली आहे, रंजना भगत.
माझा मोठा पण होता बोलायला, संकेत जाधव, त्यांनी खूप चांगलं भाषण केलेलं आहे.
पण पहिल्यापासून आमच्या सगळ्या कार्यक्रमात असते ना, आमचे एकदम घरच्यासारखे रिलेशन आहेत.
आजच्या जयंतीला अनेक मान्यवर उपस्थिती होते.
आमच्या सुखदुःखात नेहमी आमच्या सोबत असते आणि आज नेमकी भेटली आहे म्हणून मी तुमची ओळख करून दिली.
सर्वांचे आम्ही स्वागत करण्यास समर्थ नाही, परंतु दिलगिरी व्यक्त करतो का जे कोणी व्यक्त करतो.
जयंती फार चांगला आयोजन नियोजन केलेलं आहे जयंतीचा, त्याबद्दल खरं सचिन नरेश जाधव यांचे आभार व्यक्त करतो.
या वहिनींचा एक किस्सा सांगते. टिकटॉकला जेव्हा माझी व्हिडिओ व्हायरल झाली होती ना, तेव्हा वहिनीला त्यांच्या गाववाल्यांनी सांगितलं होतं की यांना फॉलो करा.
व एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्यामार्फत व आपल्या मंडळामार्फत समस्त आपल्या गावातील ग्रामस्थांना व देशातील
त्या म्हणतात तू कसं काय ओळखतो, बोलतात चांगल्या रील करतात. आणि वहिनी बीड जिल्ह्यामध्ये, तर वहिनी म्हणाल्या की अरे माझी मैत्रीण आहे ना.
हो, एकदम मस्त व्हिडिओ असतात.
देशवासियांना आजच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मला खूप बरं वाटलं होतं, म्हणजे तेव्हा आपण असं सगळ्यांना आवडलेलं, यांना पण आवडलेलं.
त्यांनी शुभेच्छा द्याव्या थोडक्यात आणि
तर तर मला टिकटॉक पासून सपोर्ट करतात, तर यांच्यासाठी thank you.
तुम्ही पण लाईक करा सगळ्यांना.
आणि जयंतीत आज आमची भेट झाली. ये दीदी,
हाय, माझं नाव पलक आहे.
नाव सांग. पलक. हे आमचे जवळचे नातेवाईक आहेत, गावातलेच आहेत.
जय भीम.
तर thank you so much मला सपोर्ट करतात त्यासाठी.
पाटील सर्व माझे बांधव तसेच
उतरव नाही, उतरव.
हाय.
माझा रुपेश भाऊ आणि हा सचिन भाऊ हे थोडे लेट आले, कामास्तव बाहेर होते ते, सो आता भेटले.
तो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
जय असो बाबासाहेब, बाबासाहेब.
एक साहेब, एक साहेब.
बसले थांब. वहिनी थकल्यात सगळी. तर अशी आम्ही दमून आलेलो आहोत.
अख्खा मेकअप गेला
हो, तुझा गेला, माझा नाही गेला.
पाण्यात.
<laughs> ग बस. तर असं की सामूहिक वंदना झाली आहे आणि आता आम्ही सगळी घरी आलेलो आहोत. जो तो घराकडे निघालेला आहे, आम्ही सुद्धा आलेलो आहोत. तर खूप छान असा प्रोग्राम झालाय जयंतीचा, छान सेलिब्रेशन झालंय. तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण वाजवायला विसरू नका.
हां, बेल आयकॉनची बेल वाजवा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
Bye.
Bye, thanks for watching.